आज आम्ही एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर निघालो होतो. रिसेंटलीच माझ्या लहान भावाचं Graduation कंप्लीट झालं आहे आणि Graduation कंप्लीट झाल्यानंतर नक्की करायचं काय हा सगळ्यांनाच पडणारा खूप मोठा प्रश्न. म्हणून मग आम्ही दोन तीन ठिकाणी एन्क्वायरी केली क्लासची. त्यानंतर मग घरी आलो, आत्मजाला जेवण खाऊ घातलं आणि आत्मजाने आज पहा तिच्या डॉलीसोबत आणि गणूसोबत तिचं ब्लँकेट शेअर केलं आहे, जे की ती कोणासोबतच कधीच तिचं ब्लँकेट शेअर नाही करत. तोपर्यंतच माझं ऑफिसचं काम देखील स्टार्ट झालं होतं. ऑफिसचं काम केलं, त्यानंतर हेल्दी ऑप्शन म्हणून बॉइल्ड एग्स खाल्ले. आणि हे एक काम आहे जे आत्मजा न चुकता रोज करते. माझा हेअरफॉल फारच वाढला आहे, त्यात मी पूर्ण टकली होते की काय या भीतीने अजून हेअरफॉल होतोय, म्हणून या टॅबलेट्स घेते, तर ते आत्मजा मला न चुकता रोज देत असते. त्यानंतर मी माझं नाईट ड्रिंक बनवायला ठेवलं आणि आत्मजाने तिचं दूध थंड होतंय का हे चेक करत होती. आज आत्मजाचं दूध माझ्याही आधी पिऊन झालं होतं. आमचा मिनी ब्लॉग आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका. Thanks for watching. Okay, bye.